लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
झालं म्हणे तुझ्या मनाचं तर दिले सोडून.
बरं.
काय तिला पहिले 4 मुलीच होत्या, मग नंतर 2 मुलं झाले बिमारीनं उठल्यानंतर. अशी परिस्थिती येथपर्यंत आलो मी.
हो, बरोबर.
अनेक अनुभव महाराजांच्या होत्या.
हो. आता मी तुमच्या चिरंजीवांना थोडं तुमचे जे वडील आहेत नरहरीजी त्यांच्याबद्दल थोडंसं विचारतो.
हां,
दादा जय गुरु.
जय गुरु जय.
तुमचं नाव सांगा.
सचिन जगन्नाथराव राऊत, भारवाडी.
तर तुम्ही मला तुमचे जे आजोबा आहेत नरहरीजी राऊत, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हां. हं.
वंदनीय राष्ट्रसंतांसोबत कसे त्यांचे संबंध होते?
हो. माझे आजोबा आपण पाहू शकता या ठिकाणी नरहरी रामराव राऊत
हो. हो.
महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांच्या मामाचं गाव वरखेड आणि वरखेड आणि जुनी भारवाडी हे आमचं इकडनं पांधन रस्ता होता, अजूनही आहे.
वरखेड. हो. बरं.
इथून वरखेड 2 किलोमीटर आहे, फार जवळ आहे.
बापरे, फारच जवळ.
तर त्यावेळी शाळा ही वरखेडलाच होती, आजूबाजूच्या खेड्यात कुठेही शाळा नव्हती.
हं.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजसुद्धा चौथ्या वर्गापर्यंत वरखेडलाच शिकले आणि माझे आजोबा महाराजांचे वर्गमित्र, चौथ्या वर्गापर्यंत आजोबासुद्धा महाराजांच्याच वर्गात
बरं. हो.
महाराजाबरोबर
वरखेडला शिकले.
हो.
मध्यंतरी मी शाळेत गेलो असता TCचं काम पडलं होतं मला. त्यावेळी शाळेत त्यावेळच्या TC पाहिल्या तर 5 लोक तुकडोजी महाराजांसोबत होते चौथ्या वर्गात, त्याच्यामध्ये आजोबासुद्धा होते. आणि अजूनही त्या राष्ट्रसंतांची TC, माझ्या आजोबांची TC मोडी लिपीमध्ये त्या शाळेत आहे.
हो. आहे वरखेडला.
त्याच्यापैकी मी त्या TC माझ्याकडे आणल्या.
आणलंय.
तर महाराजांसोबत आजोबांचं कसं पूर्ण लक्ष प्रपंचातलं लक्ष नव्हतंच.
हं.
त्यांचं लक्ष पूर्ण तुकडोजी महाराज, लहानुजी महाराज या सत्संगामध्येच होतं.
हो.
तर त्यांना साधुबा म्हणायचे महाराज.
बरं.
मग महाराजांसोबत पोहणे, कुस्त्या खेळणे, महाराजांचे अतिशय जवळचे मित्र म्हणून माझे आजोबा होते.
हं.
नेहमी साधुबा साधुबा करत होते त्यांना.
हो.
तर आम्हाला ह्या गोष्टी सगळ्या बाबांकडून वगैरे काकांकडून माहिती झाल्या की तुकडोजी महाराजांच्या वर्गात आजोबा होते.
कळल्या. हो, माहितीच. बरोबर. हो.
त्याच कारणाने मग मी सुद्धा तिथे TC पाहायला गेलो.
हो.
तर आणि त्याच्यानंतर आजोबा लहानुजी महाराजांच्या खूप सेवेत होते.
सेवेत होते.
दर गुरुवारी त्यांचं मौन राहायचं आणि दर सोमवारी, दर गुरुवारी नदी, वर्धा नदी आहे इथे, वर्धा नदीला कितीही पूर असला तरी टाकरखेड जाण्याकरिता पोहूनसुद्धा ते जात होते आणि कधीच खंड पडला नाही.
बरं. हो, हो. धामोदर. बरोबर. हो.
अशी त्यांची दिनचर्या होती. आणि खाली मंदिर आहे आमच्या इथे भानुदास महाराजांचं.
हो. अच्छा.
भानुदास महाराजांना सुद्धा लहानुजी महाराजांचा प्रसाद आहे.
बरोबर.
व त्यावेळी आमचं हे दोन मजली घर होतं मावदाचं.
हो.
तर भानुदास महाराज जेव्हा सुरुवातीला इथे भारवाडीला आले, ते पटवारी म्हणून आले आणि आमच्याच घरी किरायाने राहायचे ते.
हं. हो, बरोबर. बरोबर.
तर आजोबा लहानुजी महाराजांच्या सेवेत होतेच आणि भानुदास महाराजांना प्रसाद मिळाला लहानुजी महाराजांचा, मग ते मंदिरामध्ये राहायचे.
हं.
त्या ठिकाणी आमचे आजोबासुद्धा महाराजांच्या सेवेत होते.
हं.
तर असा हा लाभलेला एक वारसाच म्हणावा लागेल. तो वारसा आम्हाला आजोबा,
हो, हो. अजूनही अविरतपणे सुरू आहे आणि सेवेत आहात तुम्ही.
हां, तर आणि तोच वारसा घेऊन आम्हीसुद्धा लहानुजी महाराजांच्या सेवेत आहोत.
बाबांच्या सेवेत आहात. संपूर्ण कुटुंब आहे. हो.
टाकरखेडला जाणे, इव्हन आमचे जे काही व्यवसाय आहे, जसं माझं हार्डवेअरचं दुकान आहे, त्या हार्डवेअरलासुद्धा आम्ही लहानुजी हार्डवेअर इलेक्ट्रिकल म्हणूनच नाव दिलं.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
ट्रकचा व्यवसाय आहे, लहानुजी बिल्डिंग मटेरियल सप्लाय.
हो.
तर आम्ही लहानुजी महाराजांच्या सेवेत आमचं दैवत आहे आणि आम्हाला ते आमच्या परिवाराकडून मिळालेला वारसा आहे, तो आम्ही पुढे नेतो आहे.
तुमचं दैवत आहे ते. हं. वारसा आहे. फार फार आभारी हो दादा तुमचा.
धन्यवाद.
आता मी काकाजीला थोडं भानदास महाराजांबद्दल विचारतो.
हो हो.
दाजी, तुम्ही थोडक्यात मला भानदास महाराजांबद्दल सांगा, जे संत लहानुजी महाराजांचे कृपांकित आहेत.
हां
भानदास महाराज सध्या आता त्यांचा आश्रम वर्धा मनेरीला आहे, पण त्यांचं जे सत्संग आहे हा खरा तुमच्या भारवाडीमध्येच झालेला आहे.
हां हां. हां.
आणि आमच्या घरीच
आमचे वडील त्यांच्या सेवेतच होते.
बरं.
आश्रममध्येच राहायचे ते तसा, घरी यायचे नाही.
हो.
जबरदस्तीनं आणलं नंतर जायच्या वेळचा नाही इच्छा.
हो. बरं.
आणि भानदास महाराजाचे इतके अनुभव आहे मला ज्यावेळेस याच्या जन्माच्या वेळेस त्रास झाला, होय नाही, बाकीचे आमची एक काकू होती महाराजांची भक्त, ते मला घेऊन गेले तिथे महाराजापाशी.
सांगा सांगा सांगा. हो. असं काय? हं. म्हणजे सचिन दादाच्या जन्माच्या वेळेसचा प्रसंग का?
हा हा याच्या जन्माच्या वेळेस तिथं गेल्यानंतर दोघं तिघं जण कायले उठवता महाराजाने, आणि महाराजांनी उठवत माझं.
बरं. बरं. हो. हां.
आम्ही फक्त उदबत्ती लावून दिली, बसलो तिथे.
हो.
बसलो तिथे 12, 12:30चा टाईम झाला रात्रीचा.
हां.
महाराजांना खडकन उदबत्ती विजल्याबरोबर दार उघडलं आणि आपण जाऊ म्हणे घरी, सर्व व्यवस्थित झालं.
हो.
म्हणजे इकडे याचा जन्म झाला.
वा.
हा हा माझा भानदास महाराजाचा अनुभव आहे.
बरं.
भानदास महाराजाचे अनेक अनुभव आहे.
सुरुवात सुरुवात महाराजांनी
एक मुलगा माझा, त्याला कवी जातात, कुठेही जातात तर कितीही करते. मी कदमच्या इथं जाऊ, कदमकडे आपण कदमकडेच जाऊ म्हणजे एवढ्या गर्दीतून महाराज महाराज बरं.
हं. वा.
मी महाराजांना न सांगता दर्शन घेऊन जायचं बाहेर अमृत न्यायचं, अरे कुठं न्याल? नाही नाही, आपण कुठे तिथंच जाऊ म्हणे. तो वारल्यानंतर त्यावेळेस 3 मुलीच होत्या. तो मुलगा वारल्यानंतर महाराज असे अचानक येऊन राहिले आश्रमात, तिथं वर्धमान. मी दर्शनाला गेलो तिथं मारुतीबाबाच्या आश्रमामध्ये. एकदम माझ्याजवळ आले महाराज, माझ्या डोळ्यातून आसू आले. तो तितक्याच दिवसाचा होता म्हणे, आपण त्याची चिंता नाही करावं म्हणे, आपलं मन चांगलं ठेवावं म्हणे, आपलं सर्व बरोबर होते म्हणे
हां. हो. हं.
सुरुवातीचा विचार, सुरुवात महाराज
महाराजा. नंतर मोठा मुलगा झाला तो मिलिंद.
बरं. संत भानदास महाराजांची सुरुवात कशी झाली तुमच्या गावात? त्या सुरुवातीचा काळ सांगा. हो.
सुरुवातीचा काल एकदम ते पहिलेपासूनच म्हाताऱ्या म्हाताऱ्या लोकांच्या त्याच्या राहायचे,
हो.
पटवारी.
पोथ्या हे ते वाचायचे, पटवारी होते, पण त्यांचा नोकर काही मन नव्हतं.
हो. हो, इंटरेस्ट नव्हता.
मग ते अनायासेच त्यांना ते असताना निंबाच्या थळीत जाऊन बसायचे, लोक जायचे त्याला पाहायला, विरक्त, खायचं नाही, काही नाही, काही नाही.
हां. हो.
आणि ज्यावेळेस मग अतिशय त्यांना उपरचे महाराज झाली, महाराज दर्शनाला गेले, महाराजांना त्यांना 3 काड्या मारल्या.
हो. हो. वा.
अरे अरे म्हणे मार्कंडेले मारला म्हणे.
हां.
लहानुजी महाराज आहे.
हो.
त्याला बरेच वेळ ठेवलं तिथे महाराजांचेच होते, दार लावून घेतलं त्यावेळेस.
हं. हो.
अशा प्रकारे ते उपदेश झाल्यानंतर महाराज का इथं आले.
हो.
इथं आल्यानंतर विरक्त झाले, काय खाण्यावर लक्ष नाही किंवा कायच्यावर नाही, कायच्यावरच नाही लक्ष आहे.
हं.
मग ते आमची काकू होती जनाबाई, ती त्याची सेवा करे.
बरं.
आम्ही त्यांची अशी पाहिली जिवंत अशी समाधी, अंगावर कपडाही नव्हता.
बापरे! या अवस्थेत पाहिलाय तुम्ही.
हा
भानदास बाबांनी या अवस्थेत पाहिलेलं आहे.
हो, असं आलाय ना.
हो.
भानदास महाराजांचे अनुभव आम्हाला अनेक अनुभव होते महाराजांचे. हां, महाराज सांगायचं का तुम्ही चांगलं आपलं मन चांगलं ठेवा, आपलं चांगलं होते, आपलं नुकसान जरी केलं कोण त्याबद्दल आपण वाईट नाही वाटत.
बरं. चांगलं आहे. हं. किती मोठा संदेश दिला तुम्हाला.
हां हो, भानदास बाबांना मी कोणताच गुरु केला नव्हता.
फार मोठा संदेश दिला. बरोबर आहे. अच्छा.
आता यावर्षी गुरु केला महाराजांना.
हो.
मी जग संपूर्ण गुरु दिसे दत्ताचे कविता होती, त्या कवितेवरून ज्याचा जो जो जायचा घेतला गुण तो म्या अनुभव अशासारखं होतं.
हो. हं. हो.
त्यावेळेस मग लोक म्हणे गुरु केला पाहिजे म्हणून महाराजाला नारळ विडा दुपट्टा दिला.
हं.
महाराज म्हणजे तुम्ही माझे गुरु व्हा म्हटलं.
हं.
आतापर्यंत काहीच नाही केलं म्हटलं, इतके वर्ष म्हटलं कोणताच गुरु नाही केला.
बरोबर.
ठीक आहे म्हणे. महाराजांना मंत्र दिला रामकृष्ण हरी.
हां. अच्छा. तर दादाजी, तुम्ही जे काही संत भानदास महाराज, संत लहानुजी महाराज आणि दादानी संत तुकडोजी महाराज, जे ज्यांचे आजोबा म्हणजे तुमचे वडील नरहरीजी राऊत हे वर्गमित्र होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे.
हो, तुकडोजी महाराजांचे वर्गमित्र होते हे भानदास महाराज आणि आमचे वडील भयंकर वयात फरक होता.
हो. तर हो, फरक.
हां, आमच्याच बरोबरचे भानदास महाराज एक वर्षानं मोठे आहे माझ्यापेक्षा.
बरोबर. हो.
मला 85 चालू आहे, त्याने 86 चालू झालं सप्टेंबरपासून भानदास महाराजाला.
आता अलीकडेच त्यांचा 16 सप्टेंबरला एक वाढदिवस झाला, 85 वा. तर दादाजी, तुम्ही जे काही संत लहानुजी महाराजांची माहिती सांगितली आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच हा आहे की ज्येष्ठ लोकांनी ज्यांनी प्रत्यक्ष बाबांचं दर्शन घेतलं आहे त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबा पोहोचले पाहिजे, त्यांचं महात्म्य कळलं पाहिजे.
हा, आम्ही प्रत्यक्ष दर्शन घेतलं आहे लहानुजी महाराजाचं सर्व हे.
हो, हो. बरोबर आहे.
मग इथं आलं महाराज माझ्या वडिलांचं अंग धुंडीन हे करण म्हणून 5 वेळा थपडी नाही मारली, आम्हाला नाही मारलं.
हां. हो.
माझ्याच वडिलाचा कापूस माझ्या चुलत्यानं 2 मणाचा 5 नेला होता. त्याचं हातातलं पाकीट माझ्या वडील त्या स्वतःच्या फवारे घेऊन गेले लहानुजी महाराज.
हो.
तिथं गेल्याबरोबर 2 थापडा दिला ठेवून नेणार का म्हणे लहान साधूचा कापूस जास्त अशासारखे अनुभव होता त्याचा.
<laughs> फार फार अनुभव आहे तुमच्याकडे. आणखी आपण परत एकदा मुलाखत घेऊ, तुम्ही आठवून ठेवायचे. फार फार आभारी आहोत.
हे दुसऱ्यांदा अनुभव तुम्हाला दिला रामकृष्ण दिला होता.
हो हो, हे बाबाजीची मर्जी आहे.
हां
तुम्ही जे कट्टर लोक आहेत की नाही बाबाजीचे भक्त, हे कोणालाही सांगत नाही.
हां हां. आता आम्हाला ज्यावेळेस वाटलं उपरती त्यावेळेस अमक्या याच्यावर नाही, माझ्या घरच्या 4 जीवाचं अन्नदान आहे तिथं, माझं, माझ्या पत्नीचं, माझ्या वडिलाचं आणि माझ्या मोठ्या मुलाचं अन्नदान लावलं.
हो हो, बरोबर बरोबर.
आता याचंही लावून मी.
फार फार आभारी आहो दादाजी. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हां हो हां.
समर्थ लहानुजी महाराज की जय.